मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी, CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. सोलापुरातील विख्यात मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर shirish walsankar यांना त्यांच्या वळसंगकर हॉस्पिटलच्या व्यवहारातून बेदखल केल्याने ते निराश झाले आणि त्यांनी आत्महत्येचा टोकाचा निर्णय घेतला, अशी चर्चा वैद्यकीय वर्तुळात दबक्या आवाजात होत आहे. या संदर्भात एक वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार डॉक्टर वळसंगकर यांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार कागदोपत्री हवे होते, त्यासाठी ते आग्रही होते. पण हल्ली रुग्णालयाकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात असे. या संदर्भात त्यांनी आक्षेप व्यक्त केला होता, पण त्यांचे कोणी ऐकत नव्हते. जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर वळसंगकर यांनी कामावरून काढून टाकले होते. पण नंतर या महिला कर्मचाऱ्याने कामावरून काढल्याबद्दल आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. तिच्या धमकीवरून डॉक्टरांनी पोलिसात तक्रार देण्याचा सल्ला दिला होता, पण डॉक्टरांना हे मान्य नव्हते. अखेर या सर्व प्रकरणामुळे डॉक्टर तणावाखाली गेले आणि त्यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचीही चर्चा आहे. डॉक्टरांचे वडील डॉक्टर पद्माकर वळसंगकर हे जुन्या पिढीतील सामाजिक भान ठेवून काम करणारे रुग्णसेवक होते. त्या काळातील ते यशस्वी डॉक्टर होते, त्याचबरोबर नगरसेवकही होते. डॉक्टर shirish walsankar हे राजकारणात सक्रिय झाले नसले तरी वडिलांच्या सामाजिक कार्याचा वसा त्यांनी घेतला होता. वैद्यकीय सेवा करताना गरीब रुग्णांचे बिल ते मोठ्या प्रमाणात माफ करायचे. पण गेल्या 3 ते 4 वर्षात त्यांना हॉस्पिटलच्या व्यवहारातून दूर केल्याने त्यांना गोरगरिबांची अशी सेवा करता येईना. त्यामुळे डॉक्टर वळसंगकर निराश झाले, असे निकटवर्तीयांच्या चर्चेतून ऐकायला मिळते. डॉक्टर वळसंगकर यांच्यावर शनिवारी दुपारी मोदी स्मशानात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सोलापूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांना जीवनदान मिळालेल्या रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना अश्रू अनावर झाले.